तर मित्रांनो
कर ना, कर ना.
मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani. नाव काय आपलं?
विक्रांत मोरे.
हा?
विक्रांत मोरे.
विकीराज मोरे. बघा, हे दादा आहेत, गाव शिवरे, मळ्याची वस्ती. बघा, काही आम्ही खूप अंतर पायी पायी चालून आलेलो आहे आणि आपण बघू शकता, हे शेतीसाठी पाईप ठेवलेले असताना या पाईपामध्ये एक साप गेलेला आहे. तर बघू आपण कशा पद्धतीने काढतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण बघा साप काढता पाईप उचलता उचलता त्याच्या हाताला पण लागलेला होता. तर मित्रांनो, आपण बघू शकता, हा जो साप आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग आहे. खूप चंचल आहे, तरबेज आहे. बघा, सध्या पावसाळा चालू झालेला आहे. बिळामध्ये माती पाणी जाऊन बिळ भरलेले असतात. अशा वेळी बघा, सापांना लपण्यासाठी राहण्यासाठी जागा नसते. त्यासाठी निवारा म्हणून साप हे कोणत्याही कोणत्याही ठिकाणी येऊन बसतात.
बाहेर
तिकडं कोणी पण निघालं.
तर बघा, हा जो साप आहे अत्यंत विषारी असतो.
त्याचा पाईप पडे तिथं बाहेर.
यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचे विष असतं.
ते फिटिंग करीत होते दोघं बाहेर.
हा, त्याच्यात होत.
तर बघा, आपण काळजी सुरक्षित आम्ही अनुभवानुसार रेस्क्यू केलेला आहे.
डोकावलं होतं थोडं वाटतं.
बघा, पावसाचा पण वातावरण झालेलं आहे, म्हणून आपण या सापाला जास्त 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 माहिती न देता आपण त्वरित एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडणे हा एक धोकादायक आहे. बिना माहिती साप पकडल्यास धोका निश्चित असतो. याला काही वेळात आपण निसर्गाच्या दिशेने रिलीज केला जाईल. चला, ओके.
लागा त्याला.
हे बघा, आपण काही वेळापूर्वी एका पाईपामध्ये एक अत्यंत विषारी इंडियन कोबरा पकडलेला होता. पावसाळा असल्यामुळे साप हे अडचणीच्या ठिकाणी पाईपामध्ये येऊन बसतात. तरी बघा, एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही. तरी बघा, तो आता सुरक्षित निघेल. तो बघा, फास्ट पद्धतीने जंगलाच्या दिशेने गेलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर. धन्यवाद.